महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी घडत असताना उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा चांगलाच गाजला. कारण उद्धव ठाकरे यांचा हा दौरा येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे. किंबहुना विधानसभेत महाविकास आघाडीचे घटक पक्ष हे एकत्रित लढणार असा संदेश या भेटीतून जातो. आता या भेटीत उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधी यांच्या भेटीवर जास्त भर दिला, त्यामुळं राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलं. आता नक्कीच एका आघाडीचा भाग आहे, भेट होणं साहजिकच आहे. मात्र उद्धव ठाकरेंचा अचानक झालेला दिल्ली दौरा, शिवसेना खासदारांची भेट, काँग्रेसच्या वरिष्ठ कार्यकारिणीची भेट असं सगळं उद्धव ठाकरेंनी केलं. मात्र या सगळ्यात एक महत्त्वाचा घटक मिसिंग होतो, तो म्हणजे शरद पवार यांची भेट. यात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस कुठेच नव्हती. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांना शरद पवारांबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर देणंही उद्धव ठाकरेंनी टाळलं. विधान परिषदेनंतर महाविकास आघाडीवर कटाक्षानं नजर टाकली तर मागच्या काही काळात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट झालेली दिसून आली नाही किंवा उद्धव ठाकरे यांनी ती टाळली असं म्हणता येईल. हा तणाव सुरू झाला तो विधान परिषदेपासूनच, जेव्हा ठाकरेंनी पवारांच्या परवानगीविनाच नार्वेकरांना मैदानात उतरवलं आणि त्याचं नुकसान शरद पवारांना भोगावं लागलं. पण त्या एका गोष्टीमुळं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध इतके ताणले गेले आहेत का? उद्धव ठाकरे यांच्या दिल्लीच्या दौऱ्यात शरद पवारांचा किंबहुना त्यांच्या गटाचा रोल का नाही? काय आहे उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यामागची इनसाइडस्टोरी, हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, उद्धव ठाकरे यांचा 3 दिवसांचा नियोजित दिल्ली दौरा पार पडला. उद्धव ठाकरे या दौऱ्यात अनेकांना भेटले. त्यात नवनिर्वाचित खासदारांचा विशेष उल्लेख उद्धव ठाकरे यांनी केला. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची अधिकृत बैठक झालेली नाही. त्यात अधिवेशनाच्या निमित्तानं सगळे नेते सध्या दिल्लीत आहेत, म्हणून उद्धव ठाकरे यांनी हा खास मुहूर्त साधला. मात्र महाविकास आघाडी ही उद्धव ठाकरेंची वैयक्तिक आघाडी नाही, मग तरीही उद्धव ठाकरेंनी शरद पवारांच्या सोबतीविना दिल्ली गाठलीच. म्हणूनच उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याचं व्यवस्थित निरीक्षण केल्यास हा दौरा त्यांनी राजकीय दूरदृष्टी ठेवून आखलाय की काय असं जाणवतं. यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शरद पवारांचं महत्त्व कमी करणं. थोडक्यात काय तर शरद पवारांच्या विरहित राजकारण करून दाखवण्याचे प्रयत्न सध्या उद्धव ठाकरे करताना दिसून येत आहेत. आता यामागची इनसाइडस्टोरी काय तर एकमेव मुख्यमंत्रीपद. कारण उद्धव ठाकरेंनी महायुतीची साथ सोडली आणि महाविकास आघाडी नामक नवा गट स्थापन केला, तो फक्त मुख्यमंत्री पदासाठी, सत्तेत बसण्यासाठी. आतापर्यंत सगळ्यांनाच माहीत झालं आहे की महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करण्यासाठी शिवसेनेच्या संजय राऊत यांनी पुढाकार घेतला होता. महाराष्ट्रात 2019 मध्ये सरकार स्थापनेच्या ज्या काही घडामोडी घडल्यात त्यात संजय राऊत यांचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा होता. त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची भेट घडवून आणली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी त्यांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि काँग्रेसलाही महाविकास आघाडी पक्षात सामील करून घेण्यास भाग पाडलं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा या उद्धव ठाकरे गटाला होत्या. पण अजित पवार यांच्या बंडानंतरही राष्ट्रवादी काँग्रेसनं महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये इतरांपेक्षा लक्षवेधी कामगिरी केल्याचं निकालातून समोर आलं.
sharad pawar यांच्याकडून सगळं निघून गेलं असताना त्यांनी व्यवस्थित आकलन केलं, योग्य फासे टाकले आणि लोकसभेत आपले खासदार निवडून आणले. तसंच आता ते विधानसभेतही करताना दिसून येत आहेत. ते महाराष्ट्रात योग्य उमेदवाराचा शोध घेत आहेत खरा, मात्र कुणालाही उभं करतील असे शरद पवार नाहीत. ते योग्य संधी साधून उमेदवार निवडून आणतातच. परिणामी विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला उत्तम यश मिळेल असा अंदाज सध्या वर्तवला जात आहे. तसं झालं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा मिळाल्या तर साहजिकच मुख्यमंत्रीपद त्यांच्या वाटेला जाणार हे निश्चित. यामागचं मोठं कारण म्हणजे 96-96-96चा फॉर्म्युला. महाविकास आघाडीत ठरलेले समसमान जागा वाटप, ज्याचे उमेदवार जास्त निवडून येतील तो मुख्यमंत्री पदाचा दावेदार. इतकं सोपं समीकरण महाविकास आघाडीनं आखल्याचं कळतंय. पण शेवटी हे असंच होईल असंही नाही. देशाचा विचार केल्यास महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष आहे. असं असलं तरी राज्यात मात्र काँग्रेसपेक्षा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट वरचढ ठरतात. यंदा राज्यात काँग्रेस वरचढ ठरली असली तरी महाराष्ट्रात काँग्रेसचं तितकं नेतृत्व प्रबळ अजून राहिलेलं नाही. पण तरीही काँग्रेसच्या महाराष्ट्रात वाढलेल्या जागा बघून उद्धव ठाकरे यांनी पुढचा विचार केला आणि त्याच दृष्टीनं त्यांनी पाऊल टाकण्यास सुरुवात केली आहे. कारण भाजपला जर शह द्यायचा असेल तर उद्धव ठाकरे यांना एकटं लढून चालणार नाही. राज्यातलेच दोन पक्ष असल्यामुळं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं नेहमी कुठल्या तरी गोष्टीवरून बिनसलेलं असतंच. मग महाराष्ट्राशिवाय जर देशात उबाठा गट पसरवायचा असेल तर काँग्रेसशी सूत जुळवणं उद्धव ठाकरे यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. त्यात एकूण विचार केला तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशात उद्धव ठाकरे यांचा मोठा वाटा आहे हे नाकारता येणार नाही. आघाडी करून निवडणुका लढवत असताना राजकीय पक्षांना